नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष वेधलं गेलं होतं, शेतकऱ्यांचं लक्ष वेधलं गेलं होतं ते म्हणजे नागपूरकडे. नागपूरमध्ये बच्चू कडू यांनी उभं केलेलं आंदोलन आणि त्या आंदोलनाला गावगाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत होता. रस्त्याने प्रचंड गर्दी नागपूरमध्ये पाहायला मिळाली आणि या आंदोलनाचा इफेक्ट थेट सरकारवरती झाला आणि सरकारने बच्चू कडू यांना चर्चेसाठी बोलवलं. सरकार नागपूरमध्ये चर्चेसाठी नाही आलं, पण सरकारनं बच्चू कडूंना थेट मुंबईमध्ये चर्चेसाठी बोलवलं गेलं आणि चर्चेसाठी बच्चू कडू त्यांच्यासोबत राजू शेट्टी असतील किंवा शेतकरी इतर सर्वच नेते त्यांच्यासोबत त्या ठिकाणी पाहायला मिळाले, जे आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. आणि त्यांना सांगण्यात आलं की आपण 30 जूनपर्यंत नक्की कर्जमाफी करू. कर्जमाफी करणं हाच एक शेतकऱ्याचा म्हणजे उन्नतीचा पर्याय नाही आहे, पण शेतकऱ्याला आपण चांगल्या मार्गाला लावण्यासाठी एक समिती गठीत केलेली आहे. त्या समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उद्योग क्षेत्रामध्ये असेल किंवा इतर सर्व क्षेत्रामध्ये जशी मदत करता येईल त्या पद्धतीनं ती समिती अहवाल सादर करेल आणि अहवाल आल्यानंतर आपण 30 जूनपर्यंत म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू हे सांगण्यात आलं. मंत्रिमंडळामध्ये म्हणजे अर्थातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून बच्चू कडूंना आणि बच्चू कडूंनीही आंदोलनाला स्थगिती दिली. पण बच्चू कडूंनी आंदोलनाला स्थगिती दिल्यानंतर संपूर्ण शेतकऱ्यांच्या मनामध्ये किंवा इतर काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम पाहायला मिळाला. आणि संभ्रम नेमका का, तर 30 मार्चच्या वेळी आमचं कर्ज भरा असं आम्हाला सांगतात आणि 30 मार्चपर्यंत आम्हाला कर्ज भरावे लागेल, बँक आमच्या दारात येऊन उभ्या राहतील आणि जूनमध्ये आम्हाला जर बघितलं तर तुम्ही कर्जमाफी करता असं सांगण्यात आलं. पण बच्चू कडूंच्या आंदोलनामधल्या ज्या काही प्रमुख मागण्या होत्या, शेतकऱ्यांचा सर्व सातबारा कोरा करायचा आणि ज्यांनी म्हणजे जे काही रेग्युलर कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांचा सुद्धा म्हणजे पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे अशी सुद्धा मागणी बच्चू कडू यांच्याकडून करण्यात आली होती. अशा विविध मागण्या आहेत. त्यामध्ये जर बघितलं, विधवा परित्यक्ता या महिलांना 6,000 रुपये वेतन आहे, ग्रामपंचायतच्या ज्या कर्मचाऱ्यांना आहे त्यांना कायमस्वरूपी करून घेणं आहे, अपंगांसाठी काही मागण्या होत्या, मेंढपाळ शेतकरी या सगळ्या यांच्यासाठी सुद्धा काही मागण्या होत्या. त्या मागण्या नेमक्या कशा पूर्ण झाल्यात का काय हे तुम्हाला नेमकं वाटतं का? आणि नक्कीच मला वाटतं की या आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी हे आंदोलन थांबावं यासाठी सरकार यशस्वी झालं आहे की असं वाटायला लागलेलं आहे. कारण या आंदोलनाच्या माध्यमातून बच्चू कडू यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. आणि ते मात्र आता आंदोलन एकीकडे बघितलं तर एक टप्पा आंदोलनाचा कुठेतरी थांबलेला आहे आणि नंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे सरकार काय पावलं उचलतं, खरंच कर्जमाफी करणार आहे का, अशा अनेक ज्या काही मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये काहीतरी पडणार आहे का? कारण शेतकऱ्यांच्या जमिनी पूर्ण उद्ध्वस्त झाल्या, घासून गेल्या, पावसामुळे आता प्रचंड पाऊस होतोय, खरीप असेल, रब्बी असेल, सर्वच पिकं आता उद्ध्वस्त झालेली पाहायला मिळतात. एकीकडे हरभरा पेरणी केली आणि हरभरा पेरणी करून सुद्धा दुबार पेरणीची वेळ शेतकऱ्यांवरती आलेली आहे आणि म्हणून म्हणजे शेतकऱ्यांना आता भरघोस मदतीची सुद्धा गरज आहे आणि सरकारकडून तुटपुंजी मदत दिली जाते आहे असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. आणि तुमचं मत या म्हणजे बच्चू कडू यांच्या आंदोलनाबद्दल आणि सरकारसोबत झालेल्या चर्चेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि अशा अनेक विविध बातम्या आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आपला मित्र उदय भिसे पाटील आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय जवान, जय किसान.